नमस्कार. आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला दिलेलं भरपूर प्रेम आणि प्रतिसाद याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप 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 धन्यवाद. आपण तुपाचे बरेच फायदे बघितले, बरोबर? पण तूप आपल्या आहारात समाविष्ट करताना आपल्याकडून काही चुका नकळत होतात, त्या टाळण्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. म्हणजे कसं, तर समजा तुम्ही दूध आणि तूप हे कॉम्बिनेशन रात्री झोपण्याच्या आधी घेणार असाल तर त्याच्या आधी तुमचं जेवण दीड ते दोन तास आधी झालेलं पाहिजे. हो, हा गॅप ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हे दोन आयुर्वेदाप्रमाणे विरोधी आहार आहेत, बरोबर? तर आपल्या शरीराला त्रास होऊ नये, पचनशक्ती आपली कमकुवत होऊ नये, ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला दूध आणि तूप आणि नॉर्मल जेवण ह्यामध्ये साधारण एक ते दोन तासांचं अंतर ठेवायलाच हवं, अगदीच. पण तू दूध आणि तूप तर हे अमेझिंग कॉम्बिनेशन आहे आणि ते तर आपल्याला घ्यायचंच आहे, पण त्यासोबत ही काळजी पण आपल्याला घ्यायची आहे. तर अशाच अमेझिंग टिप्ससाठी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy. Thank you.